जिद्दीला सलाम. दोन हात नसताना हा विद्यार्थी पायाने देतोय बारावीचे पेपर. जिद्द असेल तर एखादा मुलगा काय करू शकतो याचं उदाहरण बघायचं म्हटलं तर नांदेडमधील हा विद्यार्थी दोन हात नसताना देखील लिहितोय बारावीचे पेपर. नांदेड जिल्ह्यातील एका तरुण विद्यार्थ्यानं आपल्या जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या बळावर अपंगत्वावर मात करत संपूर्ण समाजासमोर प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे. दोन्ही हात नसतानाही पायाने लिहून बारावीची परीक्षा देणारा एकोणीस वर्षीय सूरज शिवराज उबाळे आज अनेकांसाठी आशेचा किरण ठरत आहे. सूरज शिवराज उबाळे हा नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील गाडेगाव येथील रहिवासी आहे. त्याचा जन्मच दोन्ही हात नसलेल्या अवस्थेत झाला. मात्र या अपंगत्वानं त्याच्या आयुष्याला कधीच थांबवलं नाही. लहानपणापासूनच सूरजच्या आईवडिलांनी त्याला सामान्य मुलांप्रमाणेच शिक्षणाची संधी दिली.
तू तू कधीपासून तुला ही प्रॅक्टिस आहे?
सर, पहिलीपासूनच. पहिली ते प- पहिलं जिल्हा परिषदला होतो, ते मॅडम शिकली.
कोणत्या गाव कोणत्या गावचा आहे तू? कुठं कुठं कसं कसं शिक्षण झालं तुझं?
सर, प- पहिली ते प- पाचवीपर्यंत गावात केलो. पाचवी, सहावी, सातवी नांदेडला केलो. इस्ना पोलीस ते अपंग आहे, तिथे केलो दोन वर्ष. आणि आठवी, नववी, दहावी तिथे पीपल हायस्कूलला गेलो नववीला आणि दहावीला याला गेलो डोंगरखेडला. डोंगरखेडला दहावी पास झालो, अकरावीला इथं आलो.
पहिल्याच प्रयत्नात पास झाला दहावी?
हो सर.
किती टक्के दहावीला?
चौसष्ट टक्के, चौसष्ट टक्के ऐंशी पॉईंट.
अच्छा, आणि हात कधीपासून आहे तुला?
जन्मताच नाही सर.
नीचे लेना थोडा. आणि हे प्रॅक्टिस कधीपासून सुरू आहे तुझी?
पहिल्यापासूनच, पहिली ते आता बारावीपर्यंत ना, बारा वर्ष.
आता कॉलेज तू रेग्युलर करतो का?
नाही सर, आ- आ- परीक्षेला तेवढं येतो, मला घरी करतो अभ्यास.
किती तास अभ्यास करतो, कसा अभ्यास करतो?
सकाळी दोन तास आणि दुपारी दोन तास आणि संध्याकाळी सहा तास.
बरं, आता परीक्षा कशी चालली तुझी, पेपर वगैरे?
मस्त चालेल सर.
अच्छा, बरं, तुला वाढीव टाइम भेटतो ना वीस मिनिटं तू?
हो सर.
मग तू घेतला नाही?
घेतो ना. आता मराठीचा पेपर सोपा आहे म्हणून काय वाटणार, दुसरे पेपर असले की विषय हे करतो ना.
बरं, तुला काय व्हायचं आयुष्यात पुढे?
तर काहीच नाही, असं गरिबासाठी चांगलं.
हो, पण तुझी काय इच्छा आहे का अधिकारी वगैरे व्हायची?
न्यूज अधिकारी नाही तेवढं आपले हे अं, शाळे शाळेचे मुख्याध्यापक किंवा शिक्षक.
शिक्षक व्हायचं.
तुला कसं कळालं हे हाताला?
तर जन्मताच.
बरं, काय वाटतं तुला?
सर, काहीच वाटत नाही सर, काहीच वाटत नाही.